जय श्रीराम मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना रामनवमीच्या मंगलमय शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या दिवशी जर कधी आपण बघितलं तर संपूर्ण भारतभर रामनवमीचा हा जो उत्सव आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. घरोघरी पुरणपोळी असेल किंवा जे नैवेद्य असेल ते दाखवले जाते. रामचंद्र प्रभूंची कित्येक ठिकाणी पालखी निघते, सोहळा होतो. आजच्याच दिवशी अयोध्यामध्ये राजा दशरथ आणि माता कौशल्य यांच्या पोटी प्रभू रामचंद्रांचा जन्म होतो. मित्रांनो, जर कधी आपण रामायण बघितलं तर रामायण हे वाल्मिकी ऋषींनी लिहिलेलं आहे आणि याची जर कधी आपण प्रती बघितली, कित्येक सारे असे बाहेरचे देश सुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा जे रामायणाचे कॉपीज आहे ते सुद्धा तिथे वाचले जातात. म्हणून यावरून आपण अंदाज लावू शकतो. आणि हे तर आपल्याला माहितीच आहे की रामायणामधनं खूप साऱ्या अशा काही गोष्टी आहे जे की आपण आत्मसात केलं पाहिजे, आचरण त्यांचं केलं पाहिजे आणि त्यातल्या खूप साऱ्या गोष्टी हे आपण शिकल्याच पाहिजे. रामनवमीच्या निमित्तानं आज आपण कमीत कमी काही गोष्टी तर नक्कीच आचरणात आणल्या पाहिजे. जसं की एक पिता आणि पुत्राचं नातं कसं असलं पाहिजे. पित्याच्या फक्त एका वचनासाठी रामचंद्र प्रभूने चौदा वर्षाचा जो वनवास होता तो काहीही न विचार करता पत्करला. आणि मित्रांनो, पती आणि पत्नीचं हे नातं कसं असलं पाहिजे. मित्रांनो, पत्नीसाठी रामचंद्र प्रभूंनी जो संघर्ष केला, वेदना सहन केल्या, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. प्रभू रामचंद्रांना जेव्हा वनवास होतो तेव्हा माता सीतेने असा विचार नाही केला की मी राजघराण्याचे आहे. त्यांनी सुद्धा आपल्या पतीसोबत वनवासात जाण्याचे स्वीकारले. मित्रांनो, यामध्ये भावाभावाचं जे नातं आहे ते सुद्धा आपण नक्कीच बघितलं पाहिजे. जसं की भरताने फक्त रामचंद्र प्रभूंच्या ज्या पादुका असतील त्या राजगद्दीवरती ठेवून पूर्ण राज्य हे सांभाळलं. मित्रांनो, रामचंद्र प्रभूंनी ज्या पद्धतीने राज्याचा कारभार बघितला हे तर खरोखरच अविश्वसनीय आहे आणि त्याचे जे उदाहरण आहे ते तर आपल्याला आजपर्यंत दिले जातं की एक आदर्श राजा हे कशा पद्धतीने पाहिजे म्हणून, एक लीडरशिप क्वालिटी जी असते माणसामध्ये ती कशा पद्धतीने पाहिजे म्हणून. तर मित्रांनो, ह्या काही छोट्याशा गोष्टी आहेत ज्या की आपण नक्कीच रामनवमीच्या निमित्तानं आपल्या स्वतःच्या आचरणात सुद्धा आणल्या पाहिजे. जे वडीलधारी व्यक्ती असेल त्यांचा आदर सत्कार नक्कीच केला पाहिजे. तुम्हा सर्वांना परत एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.